गावातली एक दोन मेंबर बोलले की रस्त्याच्या बाजूला कोणीतरी बॉयलर कोंबडींचा खच आणून टाकलेला आहे, म्हणजे गोणी भरून टाकले आहे, म्हणजे अख्खी पोल्ट्री मेलेली आहे. म्हणजे काहीतरी विषबाधा वगैरे झाले असेल, काहीतरी काय बाकी अन्य काय झाले असेल. समजा विषबाधा झाले, काहीतरी विषबाधा झाली असेल, एवढ्या कोंबड्या मरणार नाहीत, तर ते झालेलं आहे. आणि तो ढीग आणून आमच्या गावच्या एरियात टाकला आहे कोणीतरी. त्याला सांगतो की कारण जर हे कुत्र्यांनी जर खाल्लं तर कुत्रे एक पण राहणार नाही, कारण विषबाधा झालेलं कोंबड्या त्या अगोदर त्या हेनंच मेलेलं विषान वगैरे, आणि त्या जर कुत्र्यांनी वगैरे खाल्लं, दुसऱ्या कुठल्या प्राण्यांनी खाल्लं तर एक पण जगणार नाही, सगळी मरणारच आहेत. बाकी गोष्ट, दुसरी गोष्ट म्हणजे तिने खड्डा काढून कोकल्यांना वगैरे खड्डा काढून वगैरे ते पुराय पाहिजे होत्या. त्या पुरलेल्या वगैरे कुठं नाहीत, किंवा घळान वगैरे बघून त्यामध्ये टाकून त्यावर माती ओढली पाहिजे होती, काहीच केलं नाही. डायरेक्ट तो ढीक तिने काय केला इथं आमच्या गावाच्या बाजूला, कारण त्यांना माहिती आहे खेडगाव वगैरे तिकडं कोण जास्त इन्क्वायरी करत नाही, त्यांना आता समजेलच. तर पोलीस पाटलाला वगैरे मी सांगितलं आहे, कॉल वगैरे करून सांगितलेलं आहे असं असं. तर इन्क्वायरी वगैरे आली आहे. हे सगळे छोटे कंपनी आले आहेत बघायला, जास्त लांब जाऊ नका रे, वास मारतोय. तर तिने हे केलं होतं, ती चूक केली आहे की इकडं तिने खेडेगाव समजून तिने इकडं आमच्या भागात आणून आणि ढीगभर कोंबडींचा टाकला आहे, तो गोणीच्या गोण्या भरून टाकलेल्या आहेत, हे केलेलं आहे. आता ते कुठली पोल्ट्री आहे, कारण जवळपासचा कोण तर मला वाटतं टाकणार नाही इकडचा, लांबचं इकडे येऊन टाकणार, कारण त्याला माहिती आहे की बाबा की लांबून जर टाकलं इकडं तर आपल्यापर्यंत ती पोचणार नाहीत, असा त्याचा म्हणजे तर्क जातो वगैरे. तर आजूबाजूला जर व्हिडिओ जर माझा बघत असेल आजूबाजूला समजेलच की कुठल्या पोल्ट्रीतल्या कोंबड्या आहेत आणि कुठं काय काय कुणी इकडं आणून टाकलेलं आहे. यातल्या एक दोन गोण्या फोडलेल्या आहेत कुत्र्याने वगैरे, त्यातल्या दोन तीन कोंबड्या बाहेर आलेल्या आहेत. जास्त जवळ मी जात नाही, त्या साईडला दिसतं या छोट्या या दोन कोंबड्या बाहेर काढल्या, तिकडच्या बाजूला आणि खच पडलेलाच आहे. जास्त जवळ जायत नाही, थोडा वास मारतोय म्हणून. हे आता ताजं प्रकरण आहे, कारण ताजं हे आहे. जर हा जर कुजलं तर रस्त्यान जायला नको, एवढं घाण वास मारणार आहे, बेकार होणार आहे हालत. मी आलो तेव्हा इथं एक दोन कुत्री होती, मी आल्या भेटला ती पळालीत. तिथे ती कोंबड्या आहेत तशी तिने इकडे तिकडे फरफटत वगैरे कोंबड्या नेल्या, त्या गोणीतल्या फाडून वगैरे इच्छा करून सगळ्या बॉयलर आणि माश्या वगैरे भरपूर आहेत त्यावर बसलेत. तर मी जास्त जवळ जाणार नाही आहे. जी दुसरी चूक केली ती म्हणजे एकदम माळावर आणून टाकले आणि रोड टच टाकले. बाजूला जर कुठेतरी अडचणीच्या ठिकाणी टाकला तर ठीक आहे बाबा, की तिकडे कोण जात नाही वगैरे. तुम्ही आणल्यात कोंबड्या वगैरे भरल्या गोणीमध्ये, ट्रॅक्टर इथनं रोडच्या बाजूला येतोय म्हणून आतमध्ये घुसवला आणि त्यामध्ये तिथून ढकलून दिल्या. तुम्ही गेला, तुम्ही सुखरूप राहिला हो, बाकीचं काय. आमची गावची वगैरे लोकं इथून येतात जातात ना रस्त्यानं वगैरे. आता ते कुजलं तर किती त्या रस्त्यानं जायला पण होणार नाही, मास्क लावून जायला पाहिजे, एवढं बेकार हालत होणार आहे.
जाणून बुजून कोंबडी कोण स्वतः मारणार नाही हो, पण कसं आहे, तुम्ही दुसरीकडे एक JCB आणून खड्डा काढून त्यामध्ये पुरा ना, ते असं दुसऱ्याच्या गावाच्या शेजारी आणून टाकणं ते काय चांगलं वाटते काय? रस्ता आहे रोडच आणि हे बघा, साईडलाच कोंबडीचा ढिगारा लावला आहे त्यांनी. सरळ सरळ रस्त्यावर पूर्ण वास रस्त्यावरच आहे. जर हा प्रकार जो कोणी केलेला आहे त्याच्या आजूबाजूला कोणी व्हिडिओ बघत असेल तर नक्की कमेंटद्वारे कळवा, त्याच्यावर नक्की आम्ही रिॲक्शन घेऊ. मगाशी बोललो होतो की पोलीस पाटील यांना वगैरे फोन केलेला आहे आणि ते लागलीच आलेत. त्यांच्याकडून बघूया प्रतिक्रिया, म्हणजे काय पुढची प्रोसेस काय काय होणार आहे. बाकी गावकरी पण भरपूर आलेले आहेत.
रात्री टाकलेलं ना.
नाही नाही, रात्री नाही, 2 दिवस.
व्यक्ती कुठेतरी 2 दिवसापूर्वी टाकले. आता त्या गावात जरा भीतीचं वातावरण झालं. त्या पोलिसने काय कुणा भविष्यात अशा पद्धती कोण बी काय बी करून जाईल ते पोलीस स्टेशनला कळवा.
त्याला काय बघा, डिस्पोज करून टाकायची, खड्डा काढून पुरून टाकायला पाहिजे होते.
ते सरपंच वगैरे त्या गावचे बोला तुमच्यावर.
हा, इथं ज्या आजूबाजूला पोल्ट्री आहेत ना, त्यांना जरा म्हणजे हे द्या, सूचना वगैरे द्या आणि कुणाचा हे जरा काटकसरीनं जरा हे करा त्यांची.
फोटो काढून घ्या.
हां.
ते आपण घेऊया, कुणाला तिथं आहे त्यांची नावं घेऊन आपण बोलवून घेऊया.
ठीक आहे.
पण त्या आता ज्या कोंबड्या आहेत त्या पुरा शेवट, नाहीतर वास नाही येणार त्याचा.
ठीक आहे, ठीक आहे.
खड्डा काढून का नाही पुरायला पाहिजे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सांगा.
हां. ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे.
ते ग्रामसेवक फोन करा.
पोलीस पाटील आणि सरपंच आले होते. त्यांनी मग डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये फोन केला आणि तिथून त्यांनी सांगितले की आम्ही नक्की इन्क्वायरी करू आणि जे पोते आहेत ती विल्हेवाट लावा, कारण खड्डा मारून वगैरे JCBनं खड्डा मारून वगैरे ती पुरून टाका, कारण त्यामध्ये जर बाहेर राहिली सडून ती वास मारण्याची दाट ही शक्यता आहे. कारण शक्यता काय, आणि 2 दिवस राहिली की मग इस्कूटच आहे, सगळा वासच मारणार आहे. तर बाकी धन्यवाद.